अकोळमध्ये आई मुलग्याचा खून, कोयत्याने सपासप वार, संशयित ताब्यात. अकोळ तालुका निपाणी येथे अज्ञाताने आईसह मुलाची धारदार कोयत्याचे वार करत हत्या केली. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. मंगल सुकांत नाईक, वय 46 आणि प्रज्वल सुकांत नाईक, वय 20 असे मृतांचे नाव आहे. प्रकरणातील संशयित आरोपीला निपाणी ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या हत्याकांडामुळे परिसरामध्ये खळबळ निर्माण झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख श्रुती रामगोंडा बसरगी, DSP Gopalkrishna Gaudar, CPI BS Talwar, उपनिरीक्षक शिवराज नायकवाडी यांनी घटनास्थळी भेट देऊन या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. हा खून कोणत्या कारणासाठी झाला यांची माहिती मिळाली नाही.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.